आपण पाहताय JB TV news, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
खानदेशाचे कुलदैवत असलेल्या कानू मातेला आज धुळे शहरात डीजे व ढोल ताशांच्या गजरात जल्लोषात निरोप देण्यात आला. काणूबाई रानूबाई मातेच्या मिरवणुकीत भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. सदर मिरवणुकीची सांगता पांझरा नदी किनारी करण्यात आली. यावेळी भाविकांची खूप गर्दी झालेली दिसून आली. प्रसंगी शहरातील देवपूर परिसरात राहणारे राजू पंडित नेरकर हे देखील कानू मातेच्या विसर्जनासाठी पांझरा नदी पात्रात आले होते. विसर्जन दरम्यान पाण्याचा अंदाज न आल्यानं ते वाहून गेल्याची घटना घडली आहे. अक्कलपाडा धरणातून नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. या पाण्याचा अंदाज न आल्यामुळे राजू नेरकर यांचा मृत्यू झालाय. महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाकडून शोधकार्य सुरू आहे. यावेळी नदीपात्रात बग्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.